हाय मित्रांनो, गळ्यात मुंडक्यांची माळ, चार हात आणि शरीरावर नाग असं महादेवाचं रौद्र रूप म्हणजे कालभैरव. काळाच्या रचनेचा विनाशक म्हणजे कालभैरव. कालभैरवाच्या चार हातांपैकी एका हातात त्रिशूळ, दुसऱ्या हातात डमरू, तिसऱ्या हातात दोरी आणि चौथ्या हातात मुंडकं, तेही ब्रह्मदेवाचं. असं हे भोळ्या भाबड्या महादेवाचं रौद्र रूप म्हणजे कालभैरव. तर काय आहे महादेवाच्या या रौद्र रूपामागची कथा? तर मी प्राजक्ता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे कालभैरवाचं सत्य. चला सुरू करूया, पण त्याआधी बोला जय श्रीराम. शिवपुराणातील एका कथेनुसार ब्रह्मा आणि विष्णू यांच्यामध्ये सर्वात श्रेष्ठ कोण यावरून एक वाद झाला. हा वाद एवढा वाढला की त्यांचं युद्ध पेटलं. हे जेव्हा बाकी देवतांनी पाहिलं तेव्हा त्यांना काळजी वाटू लागली आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी ते महादेवांकडे गेले. महादेवांना हे होणार याची खात्री होती, त्यामुळे तेही देवगणांसोबत पुन्हा युद्धाच्या ठिकाणी निघाले. महादेव युद्धाच्या ठिकाणी पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिलं की ब्रह्मा आणि विष्णू यांच्या अस्त्रांमधून आग निघत होती. ही आग संपूर्ण सृष्टीचा विनाश करू शकली असती. त्यामुळे महादेवांनी स्वतःला एका मोठ्या आगीच्या खांबामध्ये बदललं आणि ब्रह्मा आणि विष्णू यांच्या अस्त्रांमधून निघणाऱ्या आगीला महादेव स्वतःमध्ये सामावून घेऊ लागले. जेव्हा ब्रह्मा आणि विष्णू यांनी हे पाहिलं तेव्हा ते हैराण झाले आणि त्या महादेवांच्या खांबाचं टोक शोधू लागले, कारण ब्रह्मा आणि विष्णू यांना या युद्धात कोण जिंकतं हे बघायचं होतं. आता या खांबाचं टोक शोधण्यासाठी ब्रह्मदेवांनी हंसाचं रूप घेतलं आणि ते खांबाच्या वरच्या टोकाकडे निघाले, तर विष्णूंनी वराहाचं रूप घेतलं आणि ते पाताळलोकी गेले. खूप वेळ शोधूनही ब्रह्मा किंवा विष्णू या दोघांनाही खांबाचं टोक काही सापडलं नाही. विष्णू थकून भागून परत आले, पण जेव्हा ब्रह्मदेव परत आले तेव्हा त्यांनी खोटंच सांगितलं की त्यांना त्या खांबाचं वरचं टोक सापडलंय. विष्णूंनी आपली हार स्वीकारली आणि ब्रह्मदेवासमोर ते मान खाली घालून उभे राहिले. त्यावेळी महादेव त्यांच्या मूळ रूपात आले आणि ब्रह्मदेव खोटं बोलल्यामुळे त्यांच्यावर रागवले. ब्रह्मदेवांचा हा गर्व मोडून काढण्यासाठी महादेवांनी आगीच्या लाटेतून एक रौद्र रूप धारण केलं, ते म्हणजे कालभैरव. कालभैरवाचं हे रूप अतिशय भयानक होतं. महादेवांच्या आदेशावर कालभैरवाने आपली तलवार काढली आणि ब्रह्मदेवाचं मुंडकं उडवलं. ब्रह्मदेव कालभैरवांच्या पायाशी पडले. आता ब्रह्मदेव परम ब्राह्मण होते, त्यामुळे कालभैरवाला ब्रह्महत्येचं पाप लागलं आणि ब्रह्मदेवांचं ते उडवलेलं मुंडकं कालभैरवांच्या हाताला चिकटून राहिलं. यालाच ब्रह्मकपाला असंही म्हटलं जातं. ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी कालभैरव जागोजागी गेले, पण त्यांना कुठेही शांती लाभली नाही. शेवटी ते काशीला आले. जसं त्यांनी काशीच्या भूमीवर पाऊल ठेवलं तसे ते पापमुक्त झाले आणि ब्रह्मदेवांचं त्यांच्या हाताला चिकटलेलं मुंडकं हे तिथेच गळून पडलं.
ते मुंडकं जिथे गळून पडलं त्या स्थानाला आज कपालमोचन तीर्थ असं म्हणतात आणि तिथे आज कालभैरवांचं मंदिरही आहे. अशी मान्यता आहे की काशीमध्ये यमदूत येत नाही. तिथे मृत्यू येणाऱ्यांचा न्याय खुद्द कालभैरव करतात आणि त्यालाच भैरवी यातना असंही म्हणतात. काशीसोबत कालभैरव शक्तिपीठांचंही रक्षण करतात. असं म्हटलं जातं, देवी सतीच्या शरीरापासून जिथे जिथे शक्तिपीठ निर्माण झाली त्या शक्तिपीठांचं रक्षण करण्यासाठी महादेवांनी कालभैरवांना पाचारण केलं होतं आणि म्हणूनच देवीच्या प्रत्येक शक्तिपीठामध्ये तुम्हाला कालभैरवाचं मंदिरही दिसेल. मित्रांनो, कालभैरव रक्षण करता आहेत. आपल्या सगळ्यांचा ते निगेटिव्ह शक्तींपासून बचाव करतात. त्यामुळे जर आपल्याला असं वाटत असेल की आपल्या आयुष्यात काहीतरी मानसिक अस्थैर्य आहे किंवा अशांतता आहे, तर अशा वेळी कालभैरवांची पूजा केली जाते. तर कशी वाटली तुम्हाला ही कालभैरवांची गोष्ट हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा आणि अशाच रिलिजियस गोष्टी बघण्यासाठी आमचं युट्यूब चॅनल CHECK123 ला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओचे पुढचे अपडेट्स मिस होऊ नये यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. मी प्राजक्ता तुम्हाला पुन्हा भेटेल अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.